बघा, इंजिन कुठे कुठे जोडतो आता त्याचं का आम्ही उत्तर देत नाही, परंतु आमची मशाल जोरात पेटणार.
दादर माहीम मतदारसंघात ठाकरेंची मशाल पेटणार असल्याचा अंदाज आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या उमेदवारीमुळे दादर माहीम विधानसभा मतदारसंघ विशेष चर्चेत आला. त्यात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार सदा सरवणकर यांनी माघार घेण्यास नकार दिल्यानं, शिवाय शिवसेना ठाकरे गटातर्फे महेश सावंत यांच्या उमेदवारीमुळे येथे तिरंगी लढत पार पडली. शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांची स्थापना झाली. त्या भागातील ही लढाई खऱ्या अर्थानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्यातच होतीये. दादर, प्रभादेवी, शिवाजी पार्क आणि माहीमचा भाग हा परिसर माहीम विधानसभा मतदारसंघात येतो. शिवसेनेची स्थापना, दसरा मेळावा, शिवाजी पार्क येथील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे स्मृतीस्थळ यामुळे हा शिवसेनेसाठी जिव्हाळ्याचा मतदारसंघ आहे. मतदारसंघात ठाकरे कुटुंबातील अमित ठाकरे हे निवडणुकीला सामोरे जात असल्यानं उत्सुकता शिगेला पोहोचली. सदा सरवणकर यांचे या मतदारसंघात दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस तीन वेळा ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेत. राज ठाकरे यांच्या पुत्राला पाठिंबा द्यावा असा भाजपमध्ये मतप्रवाह होता, मात्र शेवटपर्यंत ते होऊ शकलं नाही. मात्र आता दादर माहीम मतदारसंघाचे एक्झिट पोल समोर आले असून यात सदा सरवणकर, अमित ठाकरे आणि महेश सावंत यांच्या लढतीत शिवसेना ठाकरे गटाचे महेश सावंत हे बाजी मारतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. माहीम मतदारसंघात यंदा पंचावन्न पूर्णांक तेवीस टक्के मतदान झालंय. दरम्यान निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार मुंबईतील अंतिम मतदानाची टक्केवारी किमान पाच टक्क्यांनी वाढेल. दरम्यान एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरले तर तो राज ठाकरे आणि महायुतीसाठी मोठा धक्का मानला जाऊ शकतो. Bureau report, Maharashtra news twenty four.